महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या दहा वर्षांपासून दोन बड्या नेत्यांमध्ये जबरदस्त राजकीय जुगलबंदी सुरू आहे. ते दोन्ही नेते आणि त्यांच्या समर्थकांकडून एकमेकांना नामोहरण करण्यासाठी टाकण्यात येणाऱ्या डाव आणि प्रतिडावांमुळे महाराष्ट्राचं राजकारण वारंवार ढवळून निघत आहे. त्यात कधी एका नेत्याची सरशी होताना दिसते तर कधी दुसरा नेता बाजी मारून जातो. मागच्या दशकभरापासून महाराष्ट्रात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात घडत असलेल्या सर्व घडामोडींमध्ये त्या दोन्ही नेत्यांचे हितसंबंध गुंतलेले दिसून येतात. पण एकमेकांना राजकीय दृष्ट्या नामोहरम करण्यासोबतच ते दोन्ही नेते महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांचं अढळ स्थान आणि उपद्रव मूल्य कायम ठेवून आहे. दरम्यान आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्येही त्यांच्यातला माइंड गेमचा खेळ पुन्हा एकदा सुरू होईल. आता आपणही जी काय ओळख सांगितली त्यावरून तुम्हाला त्यांची नावं डोक्यात क्लिक झाली असतील. हो, आपण बोलतोय राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रमुख sharad pawar आणि सध्या भाजपासाठी महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे नेते असलेले devendra fadnavis यांच्याबद्दल. दरम्यान महाराष्ट्रात झालेल्या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणानंतर विधानसभेची निवडणूक होत असल्यानं यंदाच्या निवडणुकांचं महत्त्व वाढलंय. या निवडणुकीत सत्ताधारी महायुती विरुद्ध विरोधातील महाविकास आघाडी यांच्यातील घटक पक्षांमध्ये लढत होणार आहे. मात्र पक्षांसोबतच सत्ताधारी महायुतीचे प्रमुख नेते devendra fadnavis आणि महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यात होणारी राजकीय वर्चस्वाची लढाई अधिक चर्चेचा विषय ठरणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar विरुद्ध devendra fadnavis यांच्यातील लढाईचा हा सीझन टू सुरू झालाय का, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील आजच्या घडीला राजकीय जीवनात सक्रिय असलेल्या नेत्यांमधील सर्वात अनुभवी नेते म्हणून sharad pawar यांचा उल्लेख केला जातो. जवळपास साठ वर्षांच्या राजकीय जीवनात sharad pawar यांनी अनेक चढ उतार पाहिलेले आहेत. मुंबईपासून दिल्लीपर्यंत अनेक राजकीय विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांचाही त्यांनी यशस्वीपणे सामना केला. अगदी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे वैयक्तिक मैत्री विसरून sharad pawar यांच्यावर अत्यंत बोचरी टीका करत असत. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाही सुरुंग लावण्याचं काम sharad pawar यांनी अनेकदा केलं होतं. अनेक विरोधकांना राजकीय दृष्ट्या नामोहरण करून टाकण्याचे डावपेचही sharad pawar यांनी खेळलेले आहेत. sharad pawar यांना विरोध करणारे काही नेते पुढे त्यांचे समर्थक बनल्याची अनेक उदाहरणं आहेत. मात्र मागच्या दहा वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांच्याशी सुरू असलेली राजकीय जुगलबंदी मात्र अद्याप निर्णायक स्थितीत पोहोचल्याचं दिसत नाही. खरं तर devendra fadnavis यांचं जेवढं वय आहे तेवढा राजकीय अनुभव sharad pawar यांच्या गाठीशी आहे. पण तरीही फडणवीस यांच्या मागे असलेला भाजपासारखा मोठा पक्ष, दिल्लीतील मोदींचं फडणवीस यांना असलेलं पाठबळ यामुळे फडणवीस यांना पूर्णपणे निष्प्रभ करणं sharad pawar यांना अद्याप तरी जमलेलं नाही. दोन हजार चौदा मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून सुरू झालेल्या या जुगलबंदीमध्ये sharad pawar यांनी फडणवीस यांच्या समोर अनेक आव्हानं उभी केली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात झालेल्या अनेक आंदोलनांमधून फडणवीस यांच्या नेतृत्वाची कसोटी घेतली गेली. यापैकी काही आंदोलनांना sharad pawar यांची फूस असल्याचा दावा भाजपा नेत्यांकडून केला जातो. मात्र हे आव्हान devendra fadnavis यांनी तेव्हा यशस्वीपणे परतवून लावलं होतं. एवढंच नाही तर राजकीय आघाडीवरही devendra fadnavis हे मागच्या दहा वर्षात sharad pawar यांना वरचढ ठरल्याचं दिसून आलं होतं. त्यात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा उल्लेख करावा लागेल. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर sharad pawar यांनी उद्धव ठाकरेंना बळ देत महाविकास आघाडीचा घाट घालून फडणवीसांना धोबी पछाड दिला होता. तेव्हा फडणवीसांच्या मी पुन्हा येईनच्या इच्छेला त्यांनी बासनात गुंडाळून ठेवलं होतं. पण तो डाव फडणवीसांच्या इतका जिवारी लागला की पुढे दोन हजार बावीसच्या जून महिन्यात त्यांनी sharad pawar यांनी एकत्रित केलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारला आणि ठाकरेंच्या शिवसेनेला नेस्तनाबूत करत पुन्हा त्याच ताकदीनं माघार येऊन दाखवलं. एवढंच नाही तर गतवर्षी थेट पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडून अजित पवार व अनेक आमदारांना महायुतीसोबत आणून उभं केलं. फडणवीस यांनी sharad pawar यांना दिलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा दणका मानला जातो. मात्र अजित पवार यांचं बंड आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट या घटनांनंतर sharad pawar यांनी devendra fadnavis यांच्या विरोधात दंड थोपटणं सुरूच ठेवलं. त्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला भेट देऊन फडणवीस शिंदे सरकारवर ब्लेम टाकणं, इथपासून लोकसभेत भाजपाला जबरदस्त सेटबॅक देणं अशा अनेक घटनांचा समावेश आहे. म्हणजे गतवर्षी अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्ज नंतर पवारांनी फडणवीसांच्या गृह मंत्रालयाकडे अंगुली निर्देश करणारं मोघम विधान केलं होतं. त्यानंतर राज्यातील मराठा समाजामध्ये devendra fadnavis यांच्या विरोधात वातावरण निर्मिती होण्यास खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती आणि त्यामुळंच लोकसभेत भाजपला मोठा फटका बसला. तसंच मराठा समाजाला आरक्षण न मिळण्यासाठी devendra fadnavis जबाबदार असल्याचं चित्र निर्माण करण्यातही पवारांची भूमिका असावी अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगत असतात. महाराष्ट्राची सामाजिक रचना पाहता धर्माच्या राजकारणाचा बुरका फाडण्यासाठी जातीपातीची तलवार जवळ बाळगावी लागते याची पवारांना जाण आहे. आणि जातीपातीची मुळं समाजात इतकी खोल रुजली आहेत की ती सहजासहजी निग्लेक्ट करून चालत नाहीत. जर कोणी तसं केलं तर त्याची राजकीय अधोगती अटळ आहे हे देखील त्यांना माहिती आहे. म्हणूनच त्याप्रमाणे प्रभावी गोलंदाजी करत पवारांनी मागच्या काही काळात devendra fadnavisanना क्लीन बोल्ड करण्यात थोडंफार यश मिळवलंय.
अगदी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात devendra fadnavis मुख्यमंत्री असताना सुद्धा पवारांनी त्यांची त्याच धर्तीवर कोंडी केली होती. कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांची राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून नियुक्ती झाल्यानंतर sharad pawar यांनी आता छत्रपतींची निवड पेशवे करू लागले असा खोचक टोला लगावत फडणवीस यांची जात अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यावेळी फडणवीस यांची राजकारणात चढत्या क्रमाने वाटचाल होत असल्यानं त्याचा फार फरक पडला नव्हता. मात्र सध्या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये devendra fadnavis यांना करण्यात येत असलेल्या टार्गेट मागे sharad pawar यांचीच फूस असल्याचा दावा वारंवार केला जातोय. आता आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे राज्यात सुरू असलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचं खापर devendra fadnavis आणि भाजपावर फोडण्यातही sharad pawar यांना चांगलंच यश आलंय. त्यात त्यांना उद्धव ठाकरेंची चांगली साथ मिळाली. दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर devendra fadnavis यांनी sharad पवारांचे विश्वासू म्हणून वावरणाऱ्या अनेक नेत्यांना आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलं होतं. त्या फोडाफोडीच्या राजकारणाची तेव्हापासूनच चर्चा होती. त्यानंतर शिवसेनेत पडलेली फूट आणि राष्ट्रवादीत झालेलं बंड यामागे devendra fadnavis यांची भूमिका असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर sharad pawar यांनी स्वतःला फोडाफोडीच्या राजकारणामुळे त्रस्त झालेल्या व्यक्तीच्या रूपात समोर आणलं आणि महाराष्ट्राचं राजकीय स्वास्थ्य बिघडवण्यासाठी devendra fadnavis हे जबाबदार असल्याचं चित्र निर्माण केलं. परिणामी पवार ठाकरेंना अभूतपूर्व सहानुभूती मिळाली आणि त्याचा रिझल्ट यंदाच्या लोकसभेला दिसला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत ही तीच भूमिका घेऊन पुढे जाण्याची तयारी sharad pawar यांनी केलेली आहे असं बोललं जात आहे. दुसरीकडे devendra fadnavis यांनीही sharad pawar यांच्या राजकारणाला त्याच पद्धतीने प्रत्युत्तर देण्याची तयारी केल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण वाढण्यास sharad pawar हे जबाबदार असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी केल्यानंतर भाजपाकडून या आरोपाला बळ देणारी भूमिका सातत्यानं आणि आक्रमकपणे घेतली जात आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामागे sharad pawar यांचाच हात असल्याची चर्चा घडवून आणण्यामागेही भाजपाच्या नेत्यांनी ताकद लावली आहे. मात्र त्या सर्वांमध्ये devendra fadnavis हे स्वतः आघाडीवर न येता आपल्या निकटवर्ती नेत्यांच्या माध्यमातून sharad pawar यांच्यावर तीर रोखत आहेत. एवढंच नाही तर मराठा समाजाचं ओबीसी कोट्यातून आरक्षण जाण्यामागं sharad pawar यांनी मुख्यमंत्री असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये काढलेला जी आर कारणीभूत ठरला असल्याची भूमिका फडणवीस आपल्या निकटवर्तीयांमार्फत आक्रमकपणे समोर आणत आहेत. त्यामुळे येत्या काळात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही नेत्यांमध्ये या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच फोडाफोडीच्या राजकारणामुळे आपली प्रतिमा मलिन होत असल्याचा मुद्दाही devendra fadnavis यांनी गांभीर्यानं घेतल्याचं दिसत आहे. त्यामुळेच devendra fadnavis हे फोडाफोडीच्या राजकारणावरून sharad pawar यांचीच कोंडी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. याबाबत devendra fadnavis यांनी रविवारी केलेले एक विधान बरेच संकेत देऊन जाणार आहे. आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड हा सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावावर आहे. sharad pawar साहेबांनी किती पक्ष फोडले? आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड हा सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावावर आहे. देशामध्ये जर पक्ष फोडण्याची स्पर्धा घेतली तर गोल्ड मेडल पवार साहेबांना मिळेल. यामुळे मला असं वाटतं की इकोसिस्टीमला पकडून हा जो काही एक सहानुभूतीचा फॅक्टर तयार केला जातो तो थोडा चालतो पण फार चालत नाही, असं devendra fadnavis म्हणाले आहेत. त्यामुळं येत्या काळात sharad pawar यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात केलेल्या फोडाफोडीचा मुद्दा devendra fadnavis यांच्याकडून अधिक आक्रमकपणे पुढे आणला जाण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येते काही महिने sharad pawar आणि devendra fadnavis या दोन दिग्गज नेत्यांमध्ये राज्यातील राजकीय वर्चस्वावरून जोरदार राजकीय जुगलबंदी रंगणार आहे एवढं निश्चित. मात्र sharad pawar आणि devendra fadnavis यांच्यात होणाऱ्या या संघर्षात कोण बाजी मारेल याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.